नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बार्टीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. बार्टी अंतर्गत जे प्रशिक्षण वर्ग चालू होणार आहे, बॅचेस चालू होणार, त्या विद्यार्थ्यांना महत्त्वाची सूचना. त्यामध्ये एम पी एस सी राज्यसेवा, M P S C combine, M P S C M E S, नंतर पोलीस भरती आणि I B P S बँकिंगसाठी ignite अकॅडमीमध्ये तुम्हाला प्रशिक्षणासाठी यायचा बॅचेस चालू होत आहे. सो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया बॅच कधीपासून चालू होणार आहे, आपली निवड झाली आहे हे कसं कळणार आणि कोणत्या संस्थेत निवड झाली आहे हे कसं कळणार आहे. थोडक्यात आता हा मुद्दा जो आहे तो काय, तर तुम्ही ज्या संस्थेत डीव्ही केलं तीच संस्था तुम्हाला प्रशिक्षणासाठी येईल असं निश्चित नाही. सो तुम्हाला डीव्ही झाल्यानंतर जर बार्टीकडनं तुमची निवड जर वेगळ्या संस्थेला झाली तर तुम्हाला त्या संस्थेत जावं लागणार. सो तुम्हाला निवड यादी चेक करायची आहे. निवड यादीमध्ये तुम्हाला कोणती संस्था अलोकेट करण्यात आलेली ते बघून तुम्हाला जायचं आहे. अन्यथा वेगवेगळे पर्याय तुम्हाला एक तर मेल येईल, एक तर मेसेज येईल किंवा संबंधित संस्थेला तुम्हाला कॉल पण करून विचारायचं. सगळे कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे इग्नाइट अकॅडमी. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला तर प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू. वन बाय वन आपण बघूया. पहिले बॅच चालू होणार कशी माहिती घ्यायची, तर पहिले आता बघा संस्थेकडून संस्थेकडून बार्टीला ही पूर्ण अपडेट जाणार होती, गेलेली आहे. चौदा डिसेंबरला म्हणजे उद्या संस्थानिहाय विद्यार्थ्यांच्या याद्या प्रसिद्ध होणार आहे. तुम्हाला इथे बघायचं आहे, एक तर वेबसाईटला जाऊन चेक करा. जर वेबसाईटला तुम्हाला बघायला नाही मिळालं तर तुमच्याकडे नंबर आहे इग्नाइट अकॅडमीचे, किंवा मी नंबर तुम्हाला देतो, त्यांना कॉल करून विचारा, तिथे पण तुम्हाला माहिती मिळेल. आणि मग सोमवारपासून बॅच चालू होते, म्हणजेच सोळा तारखेपासून बॅच चालू होणार आहे. आता सोळा तारखेला बॅच जरी चालू झाली तर तुम्हाला सोळा तारखेला लगेच जॉईन करायचं नाही, सात दिवस तुम्हाला वेळ देण्यात येतो. ह्या सात दिवसात मात्र तुम्हाला जॉईन करायचं आहे किंवा जाऊन अटेंडन्स करायचाच आहे. जर सात दिवसात अटेंडन्स नाही दिला तर कदाचित तुमचं ऍडमिशन, तुमचं या प्रशिक्षण कार्यासाठी तुमचं ऍडमिशन गृहीत धरलं जाणार आणि नंतरच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाऊ शकतो. सो त्यासाठी तुम्हाला इथे जाऊन पहिले अटेंडन्स द्यायचा आहे सात दिवसाच्या आत, येतं लक्षात. आणि कदाचित संस्थांना संस्था मुलांना कॉल पण करतील, त्या त्या संस्थेला ही लिस्ट पण मिळणार आहे. सो ती संस्था प्रत्येक मुलाला कॉल करून सांगणार आहे कुठे यायचं आहे, ॲड्रेस काय आहे, लोकेशन काय आहे, सगळी माहिती देऊ. राहण्याच्या व्यवस्थेबाबत तुम्हाला माहिती देऊ, टिफिन संदर्भात सोय काय आहे ती पण व्यवस्था आम्ही तुम्हाला सगळं सांगणार आहे. काळजी करू नका, मी तुम्हाला नंबर पण देतो, त्याला तुम्ही कॉल पण करू शकता. बरोबर. कॉल करण्यासाठी हे नंबर बघा, संभाजीनगरसाठी तुम्ही ह्या नंबरला कॉल करा, पुण्यासाठी तुम्हाला ह्या नंबरला कॉल करा, सत्तर वीस सहासष्ट पन्नास सदुसष्ट हा पुण्यासाठीचा कॉल आहे. ॲड्रेस कुठे आहे, कुठे जायचंय, राहण्याची व्यवस्थेबद्दल, खाण्याच्या मेसबद्दल सगळी माहिती तुम्हाला आमची टीम प्रोव्हाइड करेल, काळजी करू नका. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे घेऊन तुम्हाला. बघा, खालील कोर्सेस इग्नाइट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण चालू होत आहे. कोणतं? एम पी एस सी राज्यसेवा, M P S C M E S Maharashtra engineering services, M P S C combine group B group C, I B P S banking आणि पोलीस भरती. बार्टीचे हे पाच प्रोजेक्ट इग्नाइट अकॅडमीकडे सध्या आहे, मिळालेलं आहे. सो हे पाचही प्रोजेक्ट आपले सोळा तारखेपासून, सोळा डिसेंबरपासून म्हणजे सोमवारपासून चालू होत आहे. ओके, सात दिवसात तुम्हाला जॉईन करायचं. याची नोटीस संस्थेनं आली बघा, प्रत्येक संस्थेला अशी नोटीस गेलेली आहे. बघा ही नोटीस आहे, तुम्हाला दाखवतो मी. पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी म्हणजे सैन्य भरती यांचं प्रशिक्षण चालू होत आहे. यांचं प्रशिक्षण चालू होते, त्यांनी डेट दिली बघा सोळा डिसेंबर दोन हजार रोजी चोवीस पासून चालू होत आहे, चालू करण्यात येत, याची नोंद घ्यावी. बार्टीकडनं ही नोटीस आलेली आहे. सेम दुसरी नोटीस तुम्हाला मी उदाहरणार्थ दाखवतो. I B P S बँकिंगची he notice आलेली आहे, त्यात पण त्यांनी सांगितलं सोळा तारखेपासून चालू करावं. सो यासारखेच एम ई एस, त्यानंतर राज्यसेवा, ग्रुप बी ग्रुप सीच्या पण नोटीस आलेल्या आहेत. सगळ्यांचं प्रशिक्षण हे सोमवारपासून चालू होत आहे. काळजी करू नका. लगेच कसं जायचं सर, एका दिवसात कसं जायचं सर, चौदाला कळवणार, पंधरा रविवार आहे, रविवार सोमवारला एक प्रशिक्षण आहे, रविवारच्या दिवशी ऑफिस बंद असतं, आम्ही रविवारी जायचं म्हणजे तर कसं जायचं, ते सगळं बंद असतं तर कसं करायचं, घाबरू नका. सोमवारी चालू होते म्हणजे अगदी सोमवारी जॉईन करणं शक्य असेल तर पुण्यातले लोक शक्य करा, पण ज्यांना शक्य नाही, बाहेरून बाहेर जिल्ह्यातून येणार आहेत त्या विद्यार्थ्यांना सात दिवस वेळ मिळणार आहे. सात दिवसाच्या आत तुम्हाला जाऊन जॉईन करायचं आहे. अगदी सोमवारी मंगळवारी तुम्ही जरी आलात तरी चालेल, येऊन मात्र तुम्हाला जॉईन लगेच करायचं आहे आणि मग तिथून पुढे तुम्हाला राहण्याची व्यवस्था आणि खाण्याची व्यवस्थेबद्दल आम्ही पूर्ण माहिती देऊ. पहिले संस्थेमध्ये या, संस्थेत आले की आमचे प्रतिनिधी तिथे उपलब्ध असणार आहे, ते तुम्हाला पूर्ण माहिती देतील. मी स्वतः तिथे उपलब्ध आहे. सो काळजी करू नका, आम्ही तुमच्या घरातल्या मेंबरसारखी काळजी घेऊ. ओके, आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. आता खालील कोर्सेससाठी इग्नाइट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण चालू होत आहे. इग्नाइट अकॅडमी कोणते प्रशिक्षण आहे बघा, एम पी एस सी राज्यसेवा, M P S C M E S, M P S C combine group C B आणि सी आहे, I P S banking आणि पोलीस भरती, हे पाच प्रशिक्षण आपल्याकडे चालू होत आहे, बॅचेस चालू होत आहे सोमवारपासून. सो लगेच तुम्हाला जॉईन करायचं आहे सोमवारपासून. त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर बघा, छत्रपती संभाजीनगरचा आणि पुण्याचा पण नंबर दिला आहे. तुमची राहण्याची सगळी व्यवस्था आम्ही करू, म्हणजे तुम्हाला माहिती आम्ही देऊ, बाकीचं पेड मात्र तुम्हाला करायचं आहे. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा, या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. पण शक्यतो तुम्ही ह्या दोन नंबरपैकी एकाला कॉल करा, कारण हे दोघं प्रतिनिधी स्पेशल तुमच्यासाठी आम्ही अपॉइंट केले, तुमचे सगळे प्रश्न हे सॉल्व्ह करतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.